बुडाला असता रक्त निघाला असतं मग कळलं असतं का? राग येतात बिनकामाचे, चार मोळ्या बांधून आलं का लगेच राग येतात तुम्हाला. देवाने नीटनीटकं तोंड दिलंय आपल्याला, नीटनीटकं बोलावा. जा की घेऊन यांना, जा घेऊन, दोघाला बी घेऊन जा तिकडे, लय राग येत असेल तर. आणि त्यांचे कपडे बी धुवून तिकडे ठेवीत जातो, तिकडे नको आणत जाऊ माझ्याकडे. माणूस इथं पोरं सांभाळतंय, सावलीला हाय दुपारपर्यंत म्हणून इथं ठेवून घेतोय माणूस, तर तिकडे घेऊन पळते. काय म्हणत होती मागाशी, टी शर्ट गावत नव्हता तर? हा
मग का तुम्हाला कपडे नीट नाटके नाही माहिती येत? माणूस दमून बघून येत आहे, ते कपडेच बघावं लागत आहेत मला. लेकराला आंघोळ घालायचं आणि ते
तू फक्त आज घातली आंघोळ, आज आज आंघोळ घातली फक्त तू. सगळी माणसं इथं होतं तेव्हाच बोलायची ना तू, मग सांगितलं असतं सगळ्यांनी, सगळ्यांना बी कळलं असतं तुझं गुण किती हिट ती. माणसं इकडे इकडे कामाला गेल्यावर मग बोलायला चालू करतो. गरीब गुण.
बोलल्याला कसं पटकरी दिसत आहे लगेच. आम्ही बोलल्याला तोंड दिसत आहेत, मग नाही होय, नीट नाटकं होत आहे.
मग तुझ्या पोरांचे कपडे तूच धुवून तपले तूच ठेवत जा, मला नको सांगत जा. त्या पुरीला उठलं का रोज घेऊन जाते, उठली का घेऊन जाते, ते पोरग किती रडतंय का त्या पुरीला हाणल्याला तेवढं दिसत आहे. जसलं नाही तसलं पोटी शिरून बोलती का तर कपडे गावाला म्हणून.
एवढा राग आला बोलल्याला.
मग कसलं बी बोलायचं म्हणे ते हाताला तुमच्या काय काय होतंय काय कोपी, तुला वाटलं मी ऐकलं नाही, मी पाणी भरीत होते बाहेर, मग मी ऐकलंच नाही काय तू का काय बोलती काय नाही ती. आणि राग येतो कपडे घालून पोराला हानी ती फेकून देते इकडं, पोराला लागलं मग थांब फोन करते घरी आणि म्हणे मी पोराला कुठं बी फेकून देते, हानी ती मारी ती म्हणे. काल पण हिथं हाणलं सांडशीन त्याच्या खड्डा पडला या केवढाची केवढा. गडी बरं यायचं तर नुसतं लेकरांना धुसफूस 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 करायचं. बाय अशा लेकर फडात नेऊन माग मुळी पशी बसून काम करीत, तुला तर ते बी नाही. दुपारपर्यंत मी तरी सांभाळते, दुपारून मपली मी जाते भरायला, ती तरी बरं आहे. बायांसारखं मुळे माग लेकर सांभाळून बांधले असते तर तू मुळीच उचलून घातली असती लेकरांच्या अंगावर. खायचं पियचं मीच बघते त्या लेकरांचं, तरी तुला राग येतो, तरी त्रास होतो तुला. बायांना अशी दोन दोन तीन तीन लेकरं होत होती, तुला तरी दोनच आहे, ती पण आम्ही नेहमी सांभाळतो. दिवसभर दिवस मावळ्याच्या पुढं जेव्हा आले तेवढ्या पुरतीच तुझ्याकडे असते पोरं, तुला त्रास येतो त्याचा.
व व. चल, चल.
काय ही काय ही काय बघितल्यावर सगळं दिसतं तुमचं गेल्या डोळ दिवसात, म्हणून तुम्हाला दिसाना. ही काय आहे? कपडे नाही मग काय हे?
काय नाही तर तुम्ही पिशीतून काढून ठेवलं वर आणि मला दाखवायला सांगितलं ही काय तर मी पाय
कोणत्या पिशवीत मी रोजही कपडे घालते पोरांना, तू म्हणती होय पिशवीत ना काढून ठेवल्या. अगं लाज तरी वाटाय पाहिजे जरा थोडीफार, जरा दिसत नाही तर तुला.
मला बरं नाही दिसले तिथं कपडे.
तू तू थोडीफार तुला ना ती मोळ्या बांधून तुला थोडा कटाळा येतोय आणि तिकडून तुला जायचंय म्हणून तू काहीतरी नाटक करायला लागली, दुसरं काय सगळं नाही. निमित्त झालंय तुला, निमित्त निसतं जायचं.
आणि मीत नाही काय नाही तर तुम्ही तशा करता.
तुम्ही तशा करता. ठेव ती पोरांचे कपडे तिकडे कुठे ठेवायच्या तिकडे ठेव आणि नको सांगू.
द्या इकडं नका ठेवू.
हा जा, रोजच आहे ती. धर ठेव तिकडे कुठे ठेवायच्या ती. हे काय येतं हे कपडे नाहीत मग काय हे? रोजच नुसतं phone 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 करायचं कोपी शिरून. आम्हाला कानच नाही ऐकायला. तुम्हाला बोलल्यावर लय पाटकीने तेव्हा झोंब होतं, आम्हाला बोलल्यावर नाही काय वाटत आम्हाला.
काय नाही तुम्हाला राग आला तेव्हा तुम्ही तसं करता.
नाही तुझं काय पण ऐकून घ्यावा मग लय गोड आहेस तू. राहू दे तुझे कपडे तिकडेच ठेव, कुठं ठेवायचे तिकडे, नको सांगू. रोज उठून कीर्तन आहेच, कशाच नाही तर कशाचं, कशाचं नाही तर कशाचं करीत कीर्तन. लेकरांना सुद्धा नीटनेटकं ध्यान ठेवायचं नाही, नुसतं सारखं वाटा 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 करत राहायचं. धर.
तुम्ही बदा बदा हाणता तवा तवा नाही काय वाटत.
येऊ दे की मग पोरीला तिकडं तुझ्या माग, मला काय घेणं काय झालं तरी.
वा वा.
बदा बदा मारितात आणि दुनिया करीतात म्हणून वय तू अशी मग सामने बोल ना, कशाहून ही होत ती अशी घालून पाडून का बोलते कपड्याहून कशाहून? बघा तुमचं तुम्ही कसं करायचं तसं. माझ्याकडे ठेवूच नको इथं.
चला रे चला, नाही राहायचं आता बाई नाही राहायचं.
हा, जा जावा बिनधास्त घेऊन
नाही ठेवणार तुमच्या जवळ ठेवणारच नाही. तुम्ही बदा बदा लेकराला मारतान हाणतान ही करतान. आय चल चल.
जा. बोलती नुसती वाचा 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 माणसाला.
हा मागं नाही बोलायचं आता आम्हाला.